नमस्कार मित्रांनो, नरखेड या गावातील नागरिकांना गेल्या काही महिन्यापासून अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत आहे आणि त्यामागचं नेमकं कारण काय आहे हे जाणून घेण्यासाठी नरखेड नागरिक कृती समितीचे अध्यक्ष तसेच जनसेवा संस्थाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य तसेच गावातील काही नागरिक शाळा क्रमांक 3च्या मागे जे वॉटर फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी त्यांनी भेट दिलेली आहे. नेमकं यामागचं काय कारण आहे, पाणी का बरं अशुद्ध येत आहे आणि या ठिकाणी आज रविवार असल्या कारणानं त्यांना या वॉटर फिल्टरच्या आतमध्ये जाण्याची संधी मिळत आहे की नाही, चला पाहूया. नागरिक संस्था नरखेडचे अध्यक्ष सुरजी शेंद्रे यांच्याशी आपण चर्चा करूया. मला सांगा, आज रविवार आहे आणि गावातील नागरिकांना जे शुद्ध पाण्याचा पुरवठा या ठिकाणी नगर प्रशासन करत आहे ते खरोखर शुद्ध आहे की नाही, काय बोलाल?
तो नगर परिषदेने जो पाण्याचा पुरवठा जो होऊन राहिला हा अशुद्ध पुरवठा आहे आणि त्यांची कंप्लेंट माझ्यापर्यंत आली आहे की खरंच या पाणी पुरवठा जो आहे तो अशुद्ध आहे. म्हणून मी ऍक्शन घेऊन म्हणून आज आम्ही फिल्टर प्लांटला भेट द्यायचं आम्ही नियोजन केलं. या ठिकाणी आलो, सकाळी पण आलो. सकाळी इथलं पाणी आम्ही चेक केलं तर त्याचं TDS आणलं. TDS मीटरमध्ये जे वॉटर पाणीचं हे असतंय त्याच्यामध्ये मोजलं गेलं. तेव्हा ते संध्याकाळचं ते सकाळी मगाशी ते पाहिलं तर त्याच्यामध्ये 224 TDS भरलं. त्याच्यानंतर नळाचं जे पाणी जे गेलं आहे त्याचं पण TDS खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. ते पिण्यास अयोग्य असं पाणी आहे. म्हणून आम्ही फिल्टर प्लांटवर आलो. कारण काय आहे, अवस्था काय आहे ही त्या ठेकेदारांना विचारली. ठेकेदारांनी सांगितलं एक महिन्यापासून मला सहकार्य मिळालेलं नाही आहे आणि त्याच्यामुळे इथलं काम झालं नाही. आणि या कामामध्ये एकदा एक बेडचं काम झालं तर त्यामध्ये रेती वगैरे जे आहे निकृष्ट दर्जाची टाकण्यात आली. त्याच्यामुळं 3-4 वेळा फ्लॅश करूनही त्याचं काम झालं नाही. त्यांनी हे सांगितलं का काल या प्लांटला अजून 10 जण आले होते वर्कर काम करायला, त्यांनी काल काम केलं आणि अजूनही त्याला फ्लॅश केलं. या फ्लॅश करताना दरवेळेला इथं एक एक लाख लिटर पाणी निव्वळ फ्लॅश करून नदीमध्ये वाहायला जाते आणि हे पाणी नागरिकापर्यंतही पोहोचलं नाही. वर पाहिलं असताना फिल्टर प्लांटचे जे मिक्सर आहे हे मिक्सर गेल्या 2-2.5-3 महिन्यापासून जे आहे बंद आहे. ते मिक्सर तर त्या पाण्यामध्ये फिरणारे मिक्सर अजून चालू झाले नाही. त्याच्यामुळे हे पाणी गाळून इकडे फिल्टर बेडमध्ये जात नाही. बेडमध्ये न गेल्याच्याने हे पाणी इथं शुद्ध होऊन लोकांपर्यंत चाललेलं नाही आणि लोकांच्या तब्येती खराब होऊन दवाखान्यामध्ये पेशंटची संख्या पण वाढली आहे. अशा कंडिशनमध्ये नरखेडची अवस्था असताना जेव्हा इथे आलो असताना या ठिकाणी इथले इंजिनियर प्रशासकीय अधिकारी किंवा इथल्या नगर परिषदचा कोणताही जो वॉटर सप्लाय मध्ये जोही अधिकारी आहे जो कांबळे, तो पण इथं हजर नाही आहे. आणि त्यांना फोन करून बोलावलं असताना या ठिकाणी कोणी पण आलं नाही आणि आतमध्ये फिल्टर प्लांट मध्ये सगळ्यांना जाण्यासाठी परमिशन सुद्धा नाही आहे. या इथं फिल्टर प्लांटचं जे गेट आहे हे सुद्धा निकृष्ट दर्जाचं झालं आहे असं वाटतंय, किती दिवसापासून काम होऊन झालं किंवा नाही आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे इथून बेडमधून जे पाणी टाकीमध्ये सोडलं जाते या ठिकाणी चेंबर नाही आहे, व्हालमधून हे पाणी लिकेज होते बरेच दिवसापासून. या चेंबरला इथं काही व्यवस्था नाही आहे. त्या ठिकाणी आजूबाजूला पाहिलं असताना सगळी इथं स्वच्छतेचं जे वातावरण पाहिजे प्लांटमध्ये ते वातावरण पण इथं नाही आहे. या ठिकाणी पोटॅश वापरल्या जाते, ब्लिचिंग वापरल्या जाते किंवा अजून काय आहे त्याच्यामध्ये त्या पाण्यामध्ये याची पण कंडिशन या ठिकाणी सांगण्यात येत नाही. आणि बरोबर इथं विचारलं असताना या ठिकाणी कोणतीही अशी व्यवस्थित माहिती या ठिकाणी मिळालेली नाहीये.
वॉटर फिल्टरच्या प्लांटमध्ये तुम्हाला जाण्यास परमिशन मिळाली का?
वॉटर फिल्टरमध्ये जाण्यासाठी जेव्हा विचारलं असताना इथे ठेकेदार सांगितलं का मग इथे सीओ साहेबांनी सांगितलं की त्यांना आतमध्ये जाऊ देऊ नका. काय कारण आम्ही लोक इथे जेव्हा येऊ तेव्हाच आम्ही त्यांना आतमध्ये जाऊ देऊ, नाही तर आम्ही त्यांना आतमध्ये जाऊ देत नाही, अशा तऱ्हेचा मोहन दातीर यांनी आम्हाला सांगितलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये न जाता या ठिकाणी स्टेटमेंट देऊन काय आम्ही इथून बाकीचं प्रोसिजर जे आहे हे पाहिलं आहे आणि यानंतरची जे प्रोसिजर आहे ते मार्गाला लावायची आहे. यासाठी सगळे कृती समितीचे जनसेवा समितीचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे.
पण मला सांगा, आणखी किती महिने वाट पाहावी लागेल शुद्ध पाण्यासाठी गावकऱ्यांना?
आम्ही आमदार साहेबांना मागच्या वेळेला सांगितलं होतं, जर इथं शुद्ध पाण्याचा आणि व्यवस्थित पाणी पुरवठा जर झाला नाही तर आम्ही 15 दिवसांनी आम्ही उपोषणाला बसू, हे आम्ही त्यांना सांगितलं होतं. पण अजूनही या ठिकाणी पाणी पुरवठा किंवा शुद्ध पाणी हे या ठिकाणी मिळालं नाही आहे. आमच्याकडनं टॅक्स गावकऱ्याकडनं 1500 रुपये घेण्यात येते, 1200चा 1500 रुपये टॅक्स झाला आहे, पण त्या दर्जाचं पाणी या गावाला मिळत नाही आहे. यासाठी प्रशासनानं आधी टॅक्सही कमी करावा आणि पाणी द्यावा. आणि ते अर्ध्याच दिवस पाणी मिळून राहिलं, वर्षातून फक्त 6 महिने पाणी मिळून राहिलं आहे, 6 महिने या गावाला पाणी मिळून नाही राहिलं.
म्हणजे पाणी पुरवठा एक दिवसाच्या आड केला जातो.
एक दिवसाच्या आड आहे, तरी पण बिलाची रक्कम 1500 रुपये नागरिकांकडनं घेण्यात येऊन राहिलेली आहे.
त्यातही अशुद्ध पाणी.
आणि त्या अशुद्ध पाणी आहे, निकृष्ट दर्जाचं पाणी या ठिकाणी आहे. आतापर्यंत गावकऱ्यांना माहित नव्हतं का पाणी कोणत्या दर्जाचं आहे. आता TDS metre असल्यामुळं स्पॉटवर जाऊन आम्ही पाणी चेक केलं असता तिथं 300-300 पॉईंट TDS आम्हाला तिथं मिळून राहिला.
मला सांगा, शुद्ध पाण्याचा TDS काय असतो? शुद्ध पाण्याचा TDS काय असतो?
शुद्ध पाण्याचा TDS असतो जो आहे 110 ते 150 पर्यंत.
आणि इथे पाणी चेक केलं असता किती TDS आलं?
जसं जसं TDS वाढत जाते तसं तसं पाण्याचा दर्जा कमी होत जाते आणि त्या पाईपलाईन मध्ये काय दूषित पाणी त्याच्यामध्ये होते तसा त्याचा दर्जा वाढत जाते तिकडं.
पण नागरिकांच्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो ना?
ते पाणी दूषित होते, ते पाणी ते पिण्याच्या योग्य राहत नाही. ते आरोग्यावर त्याचे परिणाम होते.
आरोग्यावर परिणाम होऊ शकतो.
त्याच्याचमुळे दवाखान्यामध्ये खूप गर्दी आहे आणि लोकांच्या खूप तब्येती खराब होऊन राहिल्या.
पण यावर मग जिम्मेदार कोण?
यावर प्रशासन जिम्मेदार आहे. पैसे घेऊन जर पाणी देत नसेल तर याला कोण जिम्मेदार आहे?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गावामध्ये का बरं अशुद्ध पाणी येत आहे याचं परीक्षण करण्यासाठी नरखेड नागरिक कृती समितीचे तसेच जनसेवा संस्था नरखेडचे सर्व सदस्य अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झाले आणि त्यांचं म्हणणं आपण बोलणं ऐकून घेतलं आणि केव्हापर्यंत नागरिकांना आता शुद्ध पाण्याचा पुरवठा या ठिकाणी प्रशासन करते आहे हेच पाहण्यासारखं आहे. कॅमेरामॅन राहुलसह शेखर पाटील, न्यूज नरखेड.